प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महाराष्ट्र राज्य विकास सेवा राजपत्रित अधिकारी नाशिक जिल्हा संघटनेच्या अध्यक्षपदी वनप्रेमी, इतिहासाचे गाढे अभ्यासक तसेच येवला पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांची निवड करण्यात आली. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन वडे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सतरा जुलै रोजी नाशिक जिल्हा परिषद येथे संपन्न झालेल्या बैठकीत वायाळ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. शासन मान्यता प्राप्त असलेल्या महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी संघटनेची स्थापना अकरा जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी करण्यात आली आहे. संघटनेच्या माध्यमातून विविध शासकीय कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी व प्रश्नांवर पोटतिडकीने आणि शासकीय अधिकाऱ्यांसाठी प्रभावीपणे काम करणारी संघटना आहे. निवडीनंतर नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन उंडे, प्रकल्प अधिकारी श्रीमती प्रतिभा संगमनेरे आदींसह अधिकारी उपस्थित होते. तसेच येवला पंचायत समितीच्या वतीने वायाळ यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे सामान्य प्रशासन अधिकारी अण्णासाहेब पैठणकर यांच्यासह सहाय्यक प्रशासन अधिकारी श्यामकांत साळुंखे, तालुका वैद्यकीय अधिकारी शरद कातकाडे, गटशिक्षण अधिकारी संजय कुसाळकर, सहाय्यक लेखा अधिकारी श्रीमती प्रियंका कुलकर्णी, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत चांगदेव मुंढे, इतर विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.